नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बालचित्रवाणी असा एक उपक्रम ज्याने टेलिव्हिजनच्या माध्यमातून एक पिढी घडवली, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्कारांची बीजं रोवली. मात्र म्हणतात ना, सगळ्याचं सोंग आणता येतं, मात्र पैशांचं सोंग आणता येत नाही. आर्थिक संकटात अडकलेली बालचित्रवाणी बंद करण्याचा निर्णय राज्य शासनाच्या शालेय विभागानं घेतलेला आहे. दैनंदिन खर्च भागवण्यासाठी रक्कम नसल्यामुळे, त्याचबरोबर पन्नास पेक्षा कमी कर्मचारी असल्याने बालचित्रवाणी संस्था बंद करण्याची वेळ आलेली आहे. यापुढे बालचित्रवाणीऐवजी ई बालभारती नावाने नवीन संस्था स्थापन करण्यात येणार आहे. बालचित्रवाणी ही पुण्यातील शासकीय तंत्रज्ञान संस्था असून तीस वर्षांपेक्षा जास्त या संस्थेने सहा दशकां सहा हजाराहून अधिक दर्जेदार कार्यक्रमांची निर्मिती केलेली आहे. मात्र आर्थिक कचाट्यात अडकलेल्या बालचित्रवाणीचा अस्त होणार आहे आणि त्याऐवजी ई बालभारती ही संस्था जन्म घेणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी बालचित्रवाणीचे निर्मिती उपप्रमुख अरुण काकतकर सर आता आपल्याबरोबर आहेत. काकतकर सर, खरं तर एक सुवर्ण काळ होता बालचित्रवाणीचे जेव्हा कार्यक्रम यायचे, आम्ही देखील त्यावेळी लहान होतो आणि ह्या कार्यक्रमातूनच एक अख्खी पिढी घडलेली आहे. आज मात्र या बालचित्रवाणीचा अस्त होतोय.
हो. हम्म, हम्म. नमस्कार. राज्य शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था ही संस्था चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली उपग्रहाद्वारे शिक्षण या उपक्रमांतर्गत सुरू झाली आणि मी सत्याऐंशीमध्ये कार्यरत झालो बालचित्रवाणीमध्ये निर्मिती उपप्रमुख म्हणून, आणि त्याच्यानंतर मी दोन हजार पाचमध्ये निवृत्त झालो.
हम्म हम्म
माझ्या कार्यकाळात मी स्वतः आणि माझे जवळजवळ बारा निर्माते सहकारी यांनी अनेक उत्तमोत्तम कार्यक्रम, म्हणजे काय उत्तमोत्तम कार्यक्रम आहे ते कार्यक्रम उत्तमोत्तम व्हायचे म्हणजे कलाकार उत्तमोत्तम होते, तर ते सगळे केले.
हम्म
त्याच्यामध्ये बोलू ना, हां, त्याच्यामध्ये आ आशाताई भोसले हे नाव, नंतर सुधीर गाडगीळनी घेतलेली मुलाखत होती.
हो हो
अर्थात सुधीर गाडगीळच्या नावाचं जास्ती बोलाबोला आहे, त्यांनी कोणाची मुलाखत घेतली होती जास्ती महत्त्वाचं असतं.
हम्म
आशाताई भोसले, जयंत नारळीकर, नंतर प्राचार्य राम शेवाळकर, त्याच्याही खूप खूप पूर्वीच्या काळात गोनी दांडेकर, नंतर विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, शांताबाई शेळके, महानोर असे अनेक उत्तमोत्तम साहित्यिक, सुधीर मोघेची फिटे अंधाराचे जाळे ही सुद्धा कविता नवीन पद्धतीने सादर करून सुधीरने स्वतः ती समजावून सांगितली होती मुलांना.
हम्म
आशाताईंचा आठवीत एक त्यांच्यावरचा धडा होता, तर आशाताई म्हणल्या मी आठवीतल्या मुलांशी बोलते आणि तीन तासाचं तीन म्हणजे तीन अर्ध्या अर्ध्या तासाचे कार्यक्रम आम्ही त्याच्यातनं काढले. अशा पद्धतीने सगळं हे रेकॉर्डिंग तिथे आहे. आणि परवा मी ऐकलं की भिलार नावाच्या एका गावाला पुस्तकांचं गाव म्हणून त्यांनी घोषित सरकार शासनाने घोषित केलंय.
हां, हां.
माझं असं म्हणणं आहे की तिथे बालचित्रवाणीमध्ये हे सगळे हे सगळे कलाकार किंवा साहित्यिक उपलब्ध असताना, म्हणजे right from the horse's mouth असं म्हणतो आपण त्यांना. आता प्राचार्य राम शेवाळकरांकडून ज्ञानेश्वरीतले ओव्या समजावून घेणं हे आता याच्यापुढे राम शेवाळकर नाहीत आणि तितके तितक्या उत्तम पद्धतीने कोण कोणी करू शकेल की नाही, मला करू शकत पण असतील, पण तरीसुद्धा आपल्याकडे प्राचार्य राम शेवाळकर आहेत म्हटल्यानंतर त्यांच्याकडनं हे आपल्याला जर दिसून म्हणजे बघता बघता ऐकून घ्यायचं असेल तर बालचित्रवाणीसारख्या संस्थेमधलं हे सगळं जे मुद्रण आहे ते पहिली गोष्ट म्हणजे ते डिजिटाईज करून ते जतन केलं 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 पाहिजे, म्हणजे ते उपलब्ध होईल पुढची शंभर दीडशे पाचशे वर्ष.
हम्म. हम्म.
म्हणजे जोपर्यंत हे फॉर्मॅट चेंज होत नाही मग ते आपल्याकडे इन जनरल आर्कायव्हल प्रोग्राम्स किंवा संग्रहित कार्यक्रम नीट ठेवण्याची बोंब आहे, शब्द वाईट आहे, पण दूरदर्शनमध्ये पण तीच स्थिती होती.
हम्म.
मी माझे स्वतःचे कार्यक्रम अनेक ठिकाणून भीक मागून मागून आणलेले आहेत हे सग हे आणि मी स्वतःच्या संग्रहासाठी ते ठेवले आहेत कशासाठी की माझ्या काही चार ओळखीच्या लोकांना मी ते दाखवू शकतो.
हम्म.
तर हे सगळं जे आहे ते अचानक अशी एखादी उत्तमोत्तम कार्यक्रम संग्रहित असलेली संस्था बंद करणं हे मला फार खंत वाटली. ज्या एक सहा महिन्यापूर्वी मला वाटतं हा विषय झाला होता तेव्हा मी व्यक्त पण झालो होतो की हे वाईट वाटतं, आम्ही खूप मन लावून तिथे काम केलंय आणि हे सगळं केलंय, तर हे ठीक आहे, बंद करा तुम्ही. आता ई बालभारती काहीतरी नवीन संस्था येते असं मी ऐकलं तुमच्याच माध्यमातून, तर ती संस्था निर्माण करताना हे सगळं आपली पार्श्वभूमी आहे ती जतन करायला पाहिजे आधी.
हम्म. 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 हम्म.
हे कमीत कमी लक्षात ठेवलं तरी मला वाटतं खूप बरं होईल.
तुम्ही आता जसं बोललात तसं टेलिव्हिजनचा अगदी सुरुवातीचा काळ होता जेव्हा बालचित्रवाणी अगदी सगळ्यांना भेटायला येत होती, तेव्हा लहान मुलांवरती सांस्कृतिक साहित्यिक संस्कार त्या काळामध्ये याच बालचित्रवाणीने केलेले आहेत.
हो,
आता तुम्ही ज्या ज्या सगळ्या साहित्यिकांचा उल्लेख केलेला आहे ते सगळे साहित्यिक देखील याच माध्यमातून भेटायला येत होते. मग कुठे कुठे चुकलं हे सगळं आणि याच्यामध्ये म्हणजे ही क्वालिटी जपली गेली नाही म्हणून हे बंद होतंय किंवा हे म्हणून बंद झालं की याच्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या? कुठून सुरुवात झाली चुकीला?
चुकीला सुरुवात म्हणजे एकतर केंद्र सरकारने सांगितलं होतं सुरुवातीला की आम्ही फक्त पाच वर्ष अनुदान देऊ, नंतर राज्य शासनाने ती संस्था सामावून घ्यायची आहे आपल्या शासनामध्ये, ते झालं नाही.
अच्छा.
गुजरात सरकारने, आपल्या पंतप्रधानांच्या गुजरात सरकारने पहिल्यापासून राज्य शैक्षणिक संस्था या अनेक त्या पाच ठिकाणी ज्या होत्या त्यापैकी गुजरातनी सामावून घेतली आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांना एक विशिष्ट स्थान दिलं आहे, त्यांना निवृत्त निवृत्ती वेतन वगैरे सगळी निवृत्तीची सुविधा दिली आहे आणि त्याप्रमाणे ते मंडळी काम करतायत. पण त्यात सुद्धा ह्या कुठल्या सुविधा नसताना आपली मंडळी त्यांनी इतकं उत्तम काम केलंय. कालपर्यंत माझा सहकारी बालचित्रवाणीमध्ये काम करत होता आणि आज अचानक त्याला सांगायला सांगितलं गेलंय की आजपासून आता मुद्रण बंद आहे. म्हणजे अजून असोसिएशन माणसं काम करतायत. चुकलं काही नाही आहे, चुकलं चुकलं हेच आहे की बालचित्रवाणीला लागणारे दरवर्षीचं जे काही अनुदान आहे अडीच तीन कोटी रुपये, हे शा राज्य शासनाला परवडत नाही, परवडत का परवडू नये हे कोडं आहे. आणि याच्यामध्ये चुकतं हे की एक चांगला स्टुडिओ एक चांगला स्टुडिओ उभारण्यासाठी किती कष्ट पडतात, त्याच्यातली इक्विपमेंट ही इतकी महाग आहे, कोट्यवधी रुपयाची इक्विपमेंट तिथे आहे आणि ती जर अशी जर काही न करता भंगारात जर जायला लागली तर कोणाला वाईट नाही वाटणार.
हम्म.
आणि माझ्यासारख्या तिथे काम केलेल्या कर्मचाऱ्याला तर किती वाईट वाटेल. पण आता मी वाईट वाटण्याच्या पलीकडे गेलो आहे, कारण मी आता सत्तर सत्तरी पार केली आहे.
हम्म.
पण तिथे अजून काम करणारी जी काही तरुण मंडळी आहेत त्यांनी आता कोणाच्या तोंडाकडे बघायचं आणि वयाच्या या टप्प्यावर त्यांनी कुठल्या कुठल्या नोकऱ्या शोधायच्या.
हम्म.
नोकऱ्यांचा सोडा, पण कमीत कमी तिथे केलेले संग्रहित कार्यक्रम तरी जतन करा. जे राज्य शासन शपथविधीवर कोट्यवधी रुपये ब्रेबॉर्न स्टेडियमवर करून खर्च करतं, त्यांना त्यांच्यासाठी हे काय अवघड आहे?
हम्म. हम्म.
दोन अडीच कोटी तीन कोटी जे काय पैसे लागतील आणि ते कार्यक्रम याचा फायदा काही काही संस्था फक्त फायद्यासाठी नसतात, ते शासनाने चालवायचे असतात. उपग्रहाद्वारे दूर शिक्षण हे खेड्यापाड्यात वाड्या वाड्या वाड्यात आणि पोहोचाव्यात म्हणून हे म्हणून हा उपक्रम होता, उपग्रहाद्वारे दूरदक्ष दूर शैक्षणिक कार्यक्रम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ते दूरदर्शन संच दिले, त्यांची अवस्था पण इतकी वाईट की काही काही मी सर्वे करायला जायचो तर काही काही संच आता इथे सांगायला हरकत नाही, पण ते शाळा शाळेत नसून ते दुसरीकडेच कुठेतरी असायचे. आणि कारण काय सांगितलं जायचं की याची सुरक्षा आमच्या घरात जास्ती चांगली होईल.
हम्म.
हे असं नसतं. त्याच्यासाठी वीज अनेक गावात नसायची. तुम्ही दूरदर्शन संच संच देता, त्याच्यासाठी अँटेना देता, पण तो चालवण्यासाठी जी वीज लागते ती द्यायला नको का?
हम्म.
ते अनेक गोष्टी आहेत. हा इतक्या छोट्या दहा पंधरा मिनिटात चर्चा करण्याचा विषय नाही आहे.
त्यामुळे बेसिकली दुर्लक्ष झालं या सगळ्याकडे. हम्म.
आणि हां, दुर्लक्ष खूप झालंय, खूप झालंय. आणि मला तर बोलू
मात्र आता जो सगळा हा हा जो सगळा अनमोल ठेवा आहे तो जतन करण्यासाठी काय करायला हवाय? खरं तर हा सगळा ठेवा म्हणजे एक पिढी घडवणारा ठेवा, पुढे देखील अनेक पिढ्या यामुळे घडू शकतील, तरी हा ठेवा जतन करण्यासाठी काय करायला हवंय?
हो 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 त्याचं डिजिटायझेशन ताबडतोब करायला हवं.
हम्म.
मी गिरीशराव बापट, आमचे मित्र प्रकाश जावडेकर मित्र आहेत, आता पण फोन केला तर फोन उचलत नाहीत, जाऊ दे.
हा.
सत्याहत्तर साली तेव्हा जेव्हा ते सगळे एरडवून बाहेर आले त्यांच्यावर कार्यक्रम केला तुम्ही, भिकू ते प्रकाश जावडेकर, सुधीर जोगळेकर, विनीत कुबेर वगैरे वगैरे. पण एनिवे, पण ते तर आता म्हणजे शिक्षण खात्याचे प्रमुख आहेत केंद्रामध्ये, त्यांनी तरी लक्ष घालून याच्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे.
हम्म.
डिजिटायझेशन हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे, सगळ्यात पहिला मुद्दा आहे, ते ते करायला हवं.
हम्म.
आणि ते डिजिटाईज झालं की ते टिकून राहील पुढची शंभर दीडशे पाचशे वर्ष आणि मुलांना उपलब्ध होईल.
हम्म. तुम्ही या संदर्भात बोलला आहात शासन दरबारी कोणाशी?
म्हणून पहिली गोष्ट म्हणजे डिजि डिजिटायझेशनचा निर्णय ताबडतोब घ्यायला हवा. मी सांगितलं ना, मी गिरीश गिरीशराव बापटांना पत्र पाठवलं आहे, विनय सहस्रबुद्धेंना लिहिलेलं आहे, प्रकाश जावडेकरांना लिहिलेलं आहे, विनोदजी तावड्यांना लिहिलेलं आहे.
हम्म.
अनेक माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय, पण कोणी मला नाही वाटत कोणाची मानसिकता आहे की हे माझ्याकडे लक्ष द्यावं. आता आम्ही चाळीस चाळीस वर्ष या माध्यमात काढले आहेत, या माध्यमाचं महत्त्व मला माहिती आहे. मी तुम्हाला एक छोटा प्रसंग सांगतो. माणिकबाई मॅनेंजायटिसने आजारी होत्या दूरदर्शनच्या सुरुवातीला, आणि लोकांना वाटत होतं की माणिकबाई आता गाणार नाहीत.
हम्म, हम्म.
पण आम्ही पहिला कार्यक्रम, पहिला का दुसरा कार्यक्रम प्रतिभा प्रतिमाचा, माणिकबाई आल्या स्टुडिओत, त्या स्वतः गायल्या, तेव्हा लोकांना पटलं की त्या अजून गाऊ शकतायत.
हम्म.
हे ह्या हे हे माध्यमाचं महत्त्व आणि प्रभाव आहे.
हम्म. हम्म.
तर इतकं प्रभावी माध्यम आणि त्याच्यामध्ये असलेले कार्यक्रम हे काळाच्या उदरात नष्ट व्हायच्या आधी ते जतन करायला हवेत आपण, असं माझं स्वच्छ मत आहे.
नक्कीच. त्यामुळे ई बालभारती ही जरी नवीन संस्था उदयाला येत असली तरी बालचित्रवाणीचे जे कार्यक्रम आहेत, जो अनमोल ठेवा आहे तो जर जतन केला तर त्याला देखील या सगळ्या रूपाने म्हणजे आता या नव्या रूपामध्ये देखील एक वेगळं वैभव प्राप्त होऊ शकणार आहे. काकतकर सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही एबीपी माझाशी संवाद साधलात त्याबद्दल.
एक एक मुद्दा सांगू
हां, बोला.
की ई बाल ई बालभारती निर्माण करताना सुद्धा the man behind the machine हा महत्त्वाचा असतो.
हम्म.
त्यामुळे जी माणसं तिथे नेमाल ती माध्यमाची जाण असलेली नेमा. नुसते शैक्षणिक ॲडमिनिस्ट्रेटर्स आणि एज्युकेशन ऑफिसरचे डेप्युटी डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टरचे डायरेक्टर असे झालेले की ज्यांना माध्यम कशाशी खातात याची सुद्धा कल्पना असे कृपया नेमू नका.
हम्म.
त्या ई बालभारतीला जर चांगलं सुवर्णाची झळाळी द्यायची असली तर मा माध्यमाचा अनुभव असलेली मंडळी आजकाल खूप आहेत, आजकाल अनेक वाहिन्या आहेत, त्याच्यावरची मंडळी बोलवा.
हम्म, हम्म.
आणि ज्यांना स्टुडिओ रेकॉर्डिंग म्हणजे काय, म्हणजे जो काही टेलिव्हिजन असतो त्याची माध्यमाची जाण असलेली माणसं नेमा.
हम्म, हम्म.
ही माझी अगदी कळकळीची विनंती आहे शिक्षण मंत्र्यांना. धन्यवाद.
काकतकर सर, तुम्ही ही जी विनंती केलेली आहे ती शासन दरबारी नक्कीच पोहोचेल आणि त्याची दखल देखील शासन घेईल अशी आशा करायला काही हरकत नाहीये. काकतकर सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्याशी संवाद साधलात त्याबद्दल.